नमस्कार मित्रांनो, कल्याणसाठी आज सिंगल जोडी सिंगल पॅनेलचा आहे. पॅनेल देखील चांगला आहे मित्रांनो. 3 ट्रिकमधून लॉक सिस्टीममध्ये सिंगल पॅनेल आहे. त्या व्यतिरिक्त टेबलला देखील ओपन आहे, फरक आहे, जोड आजची चांगली आहे. पण मित्रांनो सध्या माझे लाईन ट्रिक हे पासिंग होत नाही आहेत, त्यामुळं लाईन ट्रिक बघा आणि आपापल्या कुवतीनुसारच काय करायचं आहे ते ठरवा मित्रांनो. जोड आज मी सिंगलच देणार आहे. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा ओपन बघा मित्रांनो. थोडक्यात लाईनी, सर्व काही लाईनी थोडक्यातच दाखवणार आहे. तर पहिल्यांदा ओपन बघा इथं. हा 6 ओपन, 6 क्लोज आणि 3 क्लोज, 6 3चा फरक 7 चालतोय. त्यामुळे हे 1 बेरीज आणि 8 ओपन यांच्यामधला फरक हा 7 चालतोय. हा 7 नंतर हा 6 क्लोज आणि 4 क्लोज, 6 4 मधला फरक 8 चालतोय. त्यामुळे हे 10 बेरीज आणि 8 ओपन, 10 8 मधला फरक देखील 8च चालतोय. हे 8 फरकानंतर सत्ता क्लोज तिरी क्लोज, हा क्लोज क्लोजचा फरक 6 चालतोय. तर हे 5 बेरीज आणि 1 ओपन, 5 1 मधला फरक हा 6 चालतोय. तर हे 6 फरकानंतर हे क्लोज क्लोज फरक 5 चालतोय. त्यावेळेला हे 8 बेरीज आणि तिरी ओपन, 8 3 मधला फरक देखील 5च चालतोय. हे 5 फरकानंतर हा तिरी क्लोज आणि दुरी क्लोज, 3 2 ह्या क्लोज क्लोजचा फरक 9 चालतोय. त्यावेळेला हे बेरीज 3 आणि येणारा ओपन यांच्यामधला फरक 9 चालण्यासाठी सिंगल ओपन इथं चालायला पाहिजे 2चा मित्रांनो. हा दुरी ओपन तर झाला. तर आता इथं फरक बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीने यायला पाहिजे. हा 9वा ओपन तर हा 9 फरक चालतोय. हा छक्का ओपन तर हा 6 फरक चालतोय. हा सत्ता ओपन तर हा 7 फरक चालतोय. हा दुरी ओपन तर हा 2 फरक चालायला पाहिजे. 2 फरक दुरी ओपन जोड झाली आपली 24ची मित्रांनो. पण हे 2 फरक का चालावं बघा, तर हे जोडीत बेरीज चालतंय 10, हा 10 बेरीज आहे म्हणून हा 9वा ओपन आणि हा 9वा ओपन, ओपन ओपनचा उलटा फरक चालतोय 9 10चा मित्रांनो. हा 10 बेरजेखाली जोडीत बेरीज आहे 5, हा 5 बेरीज आहे म्हणून सरकून मित्रांनो हा एक्का ओपन आणि छक्का ओपन 1 6चा उलटा फरक हा 5च चालतोय. तर 5 नंतर हा 8 बेरीज आहे, 8 बेरीज आहे म्हणून एकला सरकून हा 9वा ओपन आणि सत्ता ओपन, 9 7चा फरक देखील 8च चालतोय. आणि 8 नंतर हे 3 बेरीज आहे जोडीत, 3 बेरीज आहे म्हणून हे 9ला सरकून हे परत 9वा ओपन आणि हा दुरी ओपन, 9 2चा फरक हा 3 चालतोय. तर ज्यावेळेला हे 10 बेरीज म्हणताना हे ओपन ओपन फरक 10 चालला, त्यावेळेला हा 9वा ओपन आणि 9 फरक यांच्यामधला फरक देखील 10 चालायला पाहिजे मित्रांनो. हे 5 बेरीज हा एक्का ओपन, छक्का ओपन, ओपन ओपनचा फरक उलटा 5 चालला, त्यावेळेला हा एक्का ओपन आणि 6 फरक, 1 6 यांच्यामधला फरक देखील 5च चालायला पाहिजे. हे 8 बेरीज 9वा ओपन आणि सत्ता ओपन, 9 7चा फरक 8 चाललाय, म्हणून हा 9वा ओपन आणि येणारा फरक 9 7चा फरक देखील हा 8च चालतोय. आणि हे 3 बेरीज चाललंय म्हणून हे ओपन ओपन 3 फरकासाठी हा 9वा ओपन चाललाय मित्रांनो. त्यामुळे हा ओपन आणि येणारा फरक यांच्यामधला फरक देखील 3 चालण्यासाठी इथं सिंगल शूट 2चा फरक हा चालायला पाहिजे. तर पॅनेलसाठी बघा मित्रांनो, पॅनेल आणि जोडी देखील दाखवतोय कोणत्या पद्धतीने येते. तर बघा मित्रांनो, हे गुरुवारी जोड चालतोय तिरी ओपनवर 10 बेरीज, तिरी ओपनवर 10 बेरीज. त्यानंतर बघा मित्रांनो, बुधवारी, गुरुवारपासून सरकून बुधवारी 3ला 2 तेजी ओपन चालतोय 5चा, पण जोडीत बेरीज चालत्या 1ची. पहिल्यांदा बेरीज चालली 10ची, आता बेरीज चालते 1ची, तर आता बेरीज चालायला पाहिजे 2ची, पण 5ला 2 तेजी सत्ता ओपनवर आणि मंगळवारी. तर बघा मित्रांनो, हे मंगळवारी सत्ता ओपनवर 2 बेरीज चालते सरकून मंगळवारी. तर ह्या जोड्या का मित्रांनो, तर ही जोडी चालायच्या आधी मित्रांनो सोमवारी 8 ओपनवर 9 बेरजेची जोडी चालते. तर ही जोडी चालायच्या आधी 8ला 3 कमी 5 ओपनवर बेरीज चालतोय 8चा. पहिल्यांदा 9चा बेरीज चालला, आता 8चा बेरीज चालला, तर आता 7चा बेरीज चालायला पाहिजे, पण 5ला 3 कमी दुरी ओपनवर. तर ही जोड चालायच्या आधी मित्रांनो हे 5ला 3 कमी दुरी ओपन येते आणि जोडीत बेरीज 7चा देखील अगदी राईटमध्ये चालतो. ह्या जोड्यावर जोड्या चालतात. ज्या वेळेला ही जोड चालायच्या आधी हे 8 ओपनवर 9 बेरीज येते, हे 9 बेरजेचा 9 फरकाला हे 43ची जोडी जर चालणार झाली तर हा जोड जो चाललाय आधी आपला हा तिरी ओपन आहे 3 कट 8, तर हा तिरी क्लोज आणि एका क्लोज, क्लोज क्लोजचा फरक हा रिव्हर्समध्ये 8 चालायला पाहिजे. 3 कट 8 फरकानं हा क्लोज यायला पाहिजे. त्यावेळेला हा 9 बेरजेचा 9 फरक ही जोडी मंगळवारी चालत्या 43ची मित्रांनो. तर हे 8 बेरजेचा 8 फरक 43 नंतर 53ची जोडी जर चालणार झाली तर ही जोड चालायच्या आधी हा जो पंजा ओपनवर 1 बेरजेची जोडी चालल्या तर हा 5 ओपन आहे, 5 कट 10, तर हा तिरी क्लोज आणि तिरी क्लोज हा क्लोज क्लोजचा उलटा फरक 10 चालायला पाहिजे. 10 फरक चालण्यासाठी हा तिरी क्लोज यायला पाहिजे. त्याच वेळेला हे 8 बेरजेचा 8 फरक चालून 53ची जोडी चालते. पहिल्यांदा काय चालते 43ची, त्यानंतर 53ची, तर आता चालायला पाहिजे 63ची जोडी मित्रांनो. तर ह्या जोड्यावर जोड्या ज्यावेळेला चालल्या हा 7 बेरजेचा 7 फरक जर चालणार झाला मित्रांनो तर हा सत्ता ओपन 7 कट 2, तर हा तिरी क्लोज आणि पंजा क्लोज हा क्लोज क्लोजचा रिव्हर्स उलटा फरक हा 2 चालतोय. त्याच वेळेला हा 7 बेरजेचा 7 फरक चालून ही 63ची जोडी रनिंगमध्ये चालते मित्रांनो. तर हे 63 जोडी, हे 53 जोडी आणि हे 43ची जोडी ज्यावेळेला चालली मित्रांनो तर हा तिरी क्लोज, तिरी क्लोजला तिरी क्लोज रिटर्न जर ह्या मार्केटला रिलीज केला मित्रांनो तर जोडी चालत्या 23ची. हा तिरी क्लोज रिटर्न जर तिरी क्लोज या मार्केटला कधी जर रिलीज केला मित्रांनो तिरी क्लोज तर ही जोडी चालत्या 33ची. पहिल्यांदा 23 चालली, 33 चालली, तर आता जोडी चालायला पाहिजे 43ची मित्रांनो. तर हा तिरी क्लोज रिटर्न जर तिरी क्लोज या मार्केटला जर कधी रिलीज केला मित्रांनो तर ही जोडी 43मध्ये 43 अगदी व्यवस्थित राईटमध्ये चालतंय मित्रांनो. हा तिरी क्लोज 43, हा 33 आणि हा 23 तर चालला.
तर आता हे चालल्यानंतर हा ओपन आहे दुरी 2 कट सत्ता ओपन जर बुधवार मार्केटला कधी रिलीज केला सत्ता ओपन, तर हे जोडीत बेरीज 6ची कॉमन चालत्या मित्रांनो, 6ची बेरीज कॉमन चालत्या. तर हा ओपन आहे 3, 3 कट 8 ओपन जर बुधवार मार्केटला कधी रिलीज केला मित्रांनो, 8 ओपन, 8 ओपन पाहायचा आहे आपल्याला. जर 8 ओपन बुधवार मार्केटला जर कधी रिलीज केला तर हे कॉमन बेरीज 6ची चालवतोय. पहिल्यांदा 7 9 चालली, डबल 8ची चालली, तर आता जोडी चालायला पाहिजे 9 7ची मित्रांनो. तर हा चौका ओपन कट 9वा ओपन जर या मार्केटला कधी रिलीज केला तर हे 9वा ओपनवर 6 बेरजेची जोडी अगदी राईटमध्ये चालवला मित्रांनो. तो हे 9वा ओपनवर 6 बेरीज, 8वा ओपनवर 6 बेरीज आणि हे 7 ओपनवर 6 बेरजेची जोडी तर तो चालवला मित्रांनो. पण क्लोज बघा, हा 9वा क्लोज चालतोय, हा 8वा क्लोज चालतोय आणि हा 7 क्लोज चालतोय. आता हे चालल्यानंतर ही जोडी देखील चालली मित्रांनो याच्यावर, पण जाऊ ते आता आपल्याला गरजेचं आहे ते तेवढंच मी सांगतो. हा 9वा क्लोज जो चालला आहे मित्रांनो, हा 9वा क्लोज 9 कट 4 तर 1 2 3 तिसर 3 आठवडं वर शनिवारी चौका ओपन चालायला पाहिजे. जोडीत फरक 4चा चालतोय, चौका ओपन म्हणून 4 फरक चालतोय तिसऱ्या आठवड्यात शनिवारी. हा 8 क्लोज कट तिरी पहिल्यांदा 1 2 3 आठवडे चाललं तर आता 1 आणि 2 दुसऱ्याच आठवड्यात 8 कट तिरी ओपन चालायला पाहिजे. तिरी ओपन म्हणताना 3च फरक जोडीत चालतोय मित्रांनो. आणि हे जोड ज्यावेळेला चाललंय मित्रांनो त्यावेळेला पहिल्यांदा 3 आठवडे वर चाललं आपण, त्यानंतर 2 आठवडे चाललं, तर आता जागेवरच 7 कट दुरी ओपन शनिवारी चालायला पाहिजे. जोडीत फरक देखील 2 चालायला पाहिजे, म्हणजे जोडी चालायला पाहिजे आपली 24ची मित्रांनो. तर ही जोडी का रिलीज व्हायला पाहिजे बघा, काय काय ठेवला आहे इथं. जर हा चौका ओपनवर ही 4 फरकाची जोडी जर तो चालवणार झाला मित्रांनो, तर ही जोड कधी रिलीज होत्या, का रिलीज होत्या, तर बघा मित्रांनो, ह्याच्या आधी ज्या वेळेला आपली ही 23ची जोड म्हणजे हे सत्ता ओपनवर 6 बेरजीची जोडी रिलीज व्हायच्या आधी ज्या वेळेला हे 23 जोडी चाललंय आणि हे 8 ओपनवर 6 बेरीज चालायच्या आधी ज्या वेळेला ही आपली 33ची जोडी चालल्या आणि हे 9वा ओपनवर 6 बेरीज चालायच्या आधी हे 43ची जोडी चालली आहे, तर तिरी क्लोज कॉमन आहे, तर तिरी क्लोज कॉमन आहे, तर तिरी क्लोज कॉमनच आहे मित्रांनो. तर हा तिरी क्लोज कट 8 फरक शुक्रवार मार्केटला 8 फरकाची जोडी बंद पाहिजे. हा 8 फरक कशावर चालतोय तर 9वावर चालतोय मित्रांनो. हा तिरी क्लोज कट 8 फरक देखील या मार्केटला बंदच पाहिजे मित्रांनो. 8 फरक हे बंदच राहते तोपर्यंत, हे 8 फरक बंद राहते मित्रांनो. शुक्रवार मार्केटला 8 फरक, तर हा तशा ओपनवर चालतोय. पहिल्यांदा कशावर चालला, एका ओपनवर चालला, हा तशा ओपनवर चालला, तर आता 9वा ओपनवर 8 फरक चालायला पाहिजे मित्रांनो. तर हा 43 जोडी जो चालला आहे तर हा तिरी क्लोज कट 8 फरक जर शुक्रवार मार्केटला जर कधी रिलीज करणार झाला तर हे 9वा ओपनवर 8 फरक अगदी राईटमध्ये तो जोडी चालवला आहे मित्रांनो. हे 9वा ज्यावेळेला चालवतोय, ही जोडी ज्यावेळेला 8 फरकाची चालवलाय त्याच वेळेला हे 9 कट 4 तिसऱ्या आठवड्यात यायला पाहिजे, 4 फरक चालायला पाहिजे. हे 8 क्लोज कट तिरी ओपन दुसऱ्या आठवड्यात चालायला पाहिजे, जोडीत फरक 3 चालायला पाहिजे. आणि हे जागेवरच सत्ता कट दुरी ओपन चालून जोडीत फरक 2 हे 24ची जोडी चालायला पाहिजे. पण ही 24ची जोडी आता इथं तयार कसं होत्या बघा मित्रांनो, कोणत्या पद्धतीने तयार होते. हे चौका ओपनच काय येतं, हे तिरी ओपनच का चालतोय आणि आता इथं दुरी ओपनच का चालायला पाहिजे आणि 2 फरकच का चालायला पाहिजे. तर बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीने काय काय होतंय.
तर बघा मित्रांनो, इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हा 5 ओपन, 3 ओपन आणि 6 ओपन, 6 आणि 3 9, 9 आणि 5 14, ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 14 म्हणजे 4 चालते मित्रांनो. हे 4 चालायला पाहिजे. त्यावेळेला याच आठवड्यात हा चौका ओपन चालायला पाहिजे, चौका ओपन आणि तोच जोडीत फरक 4 देखील चालायला पाहिजे. चौका ओपन 4 फरक, पण जोडी कसं तयार होते बघा. आता एक एकच दाखवतो. हे जर चालणार झालं तर तिसऱ्या आठवड्यात हे 5 3 6 ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 4 म्हणताना चौका ओपन 4 फरक. आता इथं हे तिरी ओपन जर चालणार झाली तर 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हे तिरी ओपन, तिरी ओपन आणि ह्याच्यावरचा इथं मंगळवारचा ओपन, तर हा मंगळवारचा सत्ता ओपन, हा तिरी ओपन 7 आणि 3 10 आणि 3 13 ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 3 चालते म्हणतानाच तिसऱ्या आठवड्यात हा तिरी ओपन चालायला पाहिजे, जोडीत फरक 3 चालायला पाहिजे. जर आता इथं दुरी ओपन चालणार झाली तर 1 2 3 हा सत्ता ओपन, छक्का ओपन आणि हा नववा ओपन, 9 आणि 6 15, 5 आणि 7 12 म्हणजे 2, ह्या तिन्ही ओपनची बेरीज देखील 2 अगदी करेक्ट चाललंय मित्रांनो. त्यामुळे तिसऱ्या आठवड्यात इथं दुरी ओपन आणि 2 फरक हे तर चालायलाच पाहिजे. पण आता इथं ही बेरीज पण बघा कोणत्या पद्धतीनं चालायला लागले मित्रांनो. हा चौका ओपन 4 फरक तर चालायला पाहिजे, पण हे चौका ओपनवर 4 फरक 48ची जोडी चालत असताना इथून 1 2 3 इथंच मित्रांनो ह्याच्या आधी हा दशा क्लोज आणि हा दुरी ओपन यांचा फरक 2 चालतोय. दशा क्लोज दुरी ओपन यांचा फरक 2 चालतोय. त्यावेळेला गुरुवार शुक्रवारला गाळ्यात फरक 2 चालतोय, नववा क्लोज एक्का ओपन, आणि हा गाळ्यात फरक ज्यावेळेला 2 चालतोय त्यावेळेला हे 4 बेरीज 6 बेरीज आणि हे 2 बेरीज ह्या तिन्ही जोड्यांची बेरीज देखील 2च चालते का, तर हे 2चं चालू आहे. हा दसा क्लोज दुरी ओपन यांचा फरक 2, तर एक गाळा कट करून दुसऱ्या गाळ्यात हा 2 फरक, हा 2 फरक म्हणताना हे 2 4 बेरीज आणि 6 बेरीज यांची बेरीज 10 आणि 2 12 यांची बेरीज देखील 2च चालतंय मित्रांनो. हे 2 का चालतंय, तर 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हा आपला सत्ता ओपन रिलीज केलाय म्हणून हा सत्ता कट हा 2चा चालतोय पॅटर्न इथं सगळं. इथून बघा 1 2 3 4 5व्या आठवड्यात हे 2 फरक, एक घर कट करून हा गाळ्यात 2 फरक, त्यावेळेला ह्या तिन्ही जोड्यांची बेरीज ही 2 चालायला पाहिजे. या पद्धतीने ही जोड तयार होते मित्रांनो 48. आता हे तिरी ओपन चालणार तर आहे, तिरी ओपन 3 फरक, पण हे चालत असताना मित्रांनो 1 2 3 तर एक घर आधी हा नववा क्लोज आणि दुरी ओपन यांचा फरक 3 चालतोय, नववा क्लोज दुरी ओपन यांचा फरक 3 चालतोय, तर एक गाळा कट करून हा गाळ्यात फरक 3च चालतोय, हा 3 फरक चाललाय म्हणून हे 6 बेरीज 8 बेरीज आणि 9 बेरीज, 9 8 आणि 6 ह्या तिन्ही जोड्यांची बेरीज देखील 3च चालतोय मित्रांनो. 6 आणि 8 यांची बेरीज 14 म्हणजे 4 झाली, 4 आणि हे 9 यांची बेरीज ही 3च चालतोय. हे 3चा पॅटर्न का चालतोय, तर हे दुसऱ्या आठवड्यात आपलं 8 ओपनवर 6 बेरीजची जोडी रिलीज केलाय म्हणून हे 8 कट 3 पहिल्यांदा इथनं 7 9 पासून 1 2 3 4 5व्या आठवड्यात हे पाहिलं तर आपण त्यावेळेला हे चालतं. तर आता इथनं 1, 2, 3, 4, चौथ्या आठवड्यात हे 3 फरक, क्लोज ओपन 3 फरक, एक गाळा कट करून दुसऱ्या गाळ्यात 3 फरक. त्यावेळेला ह्या तिन्ही जोड्यांची बेरीज ही 3 चालण्यासाठी हे 9 बेरीज चालते आणि ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही इथं 76 जोडी आहे. तर सत्ता ओपन, तिरी ओपन, तिरी ओपन, ह्या तिन्ही ओपनची बेरीज 3 चालून तिरी ओपन आणि 3 फरक या पद्धतीने ही जोडी तयार होते. तर आता इथं दुरी ओपन 2 फरक तर चालणार आहे मित्रांनो, पण हे चालत असताना 1, 2, 3 पहिल्यांदा इथं इथून 1, 2, 3, 4 पाचव्या आठवड्यात आपण पाहिलं तर हे, तर इथून 1, 2, 3, 4 चौथ्या आठवड्यात पाहिलं तर 3 फरक. तर आता आपला हा 9वा ओपन आहे, तर 1, 2, 3लाच मित्रांनो पहिल्यांदा 5, 4, तर आता 3ला आणि इथून तिसऱ्या आठवड्यात एक घर आधी हा सत्ता क्लोज एका ओपन 7 1चा फरक देखील 4 चालतोय, एक गाळा कट करून गाळ्यात फरक देखील 4 चाललाय, हा 4 फरक चाललाय. तर हे 9 बेरीज, 9 बेरीज आणि येणारा बेरीज ह्या तिन्ही जोड्यांची बेरीज देखील 4 चालायला पाहिजे मित्रांनो. तर 4 बेरीज चालण्यासाठी हे 9 बेरीज, हे 9 बेरीज, 9 9 18, 18 म्हणजे 8 आणि इथं जोडीत बेरीज चालणार आहे आपली 6ची मित्रांनो. मित्रांनो इथं बाय चान्स ओपन जर मिस झाला तर 6 बेरीज हे धरून तुम्ही क्लोज देऊ शकता मित्रांनो, क्लोजसाठी ट्राय करू शकता. तर 6 बेरीज हे स्ट्रॉंग राहील मित्रांनो, 6 बेरीज सिंगल राहील, सिंगल जोडी राहील 24ची. या पद्धतीने ही 24ची जोडी आहे. तर हे येत असताना बघा मित्रांनो, हे 48ची जोडी येत असताना ओपन पॅनेल बघा 1 4 9चा पॅनेल आहे, तर इथं 1 4 8चा पॅनेल आहे, तर इथं पॅनेल यायला पाहिजे 1 4 7चा मित्रांनो. तर 147 ह्या सिंगल पॅनेलसाठी 3 लाईन ट्रिक लॉक सिस्टीमवरच माझ्याजवळ उपलब्ध आहेत मित्रांनो. पण किती जरी दाखवलं तरी सगळं तिथंच आहे. आणि बघा सध्या माझे लाईन ट्रिक हे व्यवस्थित पासिंग होत नाही आहे. आपापल्या जबाबदारीवरच काय करायचं ते ठरवा तुम्ही मित्रांनो. माझ्या मते तरी सिंगल जोडच आज प्रिंट व्हायला पाहिजे. ओके.